खरं आहे नम्रता, आपण जर बघितलं असेल तर याची सुरुवात मागील पंधरा दिवसापूर्वीच झाली, ज्यावेळी उल्हासनगरच्या काही माजी नगरसेवकांचं जे भाजपमध्ये होते त्यांचा पक्षप्रवेश शिंदे यांच्या शिवसेनेत झाला. त्यानंतर भाजप प्रचंड संतापली होती. स्वतः रवींद्र चव्हाण यांनी आज खरं जर बघितलं तर जवळपास सहा माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश जो आहे तो भाजपमध्ये झालाय.
हम्म
त्यामध्ये आपण पाहिलं असेल तर त्यामध्ये एक स्थायी समिती अध्यक्ष दिवंगत आहेत, त्यांचे चिरंजीव ज्यांचं नाव सध्या डोंबिवलीमध्ये प्रसिद्ध आहे, त्यांना देखील भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. त्याचसोबत आपण बघितलं असेल तर अनमोल वामन म्हात्रे यांनी खरं तर हा पक्षप्रवेश होता, तो पक्षप्रवेश सर्वात मोठा मानला जात होता, कारण ते श्रीकांत शिंदे यांच्या निकटवर्ती मानले जात होता.
हो.
त्याचसोबत काही महिला नगरसेवकांचा देखील आज प्रवेश झाला. त्यामुळे कुठेतरी शिंदेचे मंत्री नाराज झाले आणि त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. मात्र मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की तुम्ही उल्हासनगरमध्ये सुरुवात केली, तुम्ही करणार ते चालणार, असं चालणार नाही. जर तुमच्या इथून जर काही गोष्टी थांबल्या तर इथून देखील थांबल्या जातील, असं देखील स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये पक्षप्रवेशावरून कुठेतरी ठिणगी पाहायला मिळते.
हम्म
आपण जर बघितलं असाल तर कोकणात उदाहरण द्यायचं झालं तर तळ कोकणात देखील भाजप स्वबळावर लढतंय.
हम्म होय.
अक्षरशः महायुतीसाठी शिंदे गटाकडून प्रयत्न केले जात होते, मात्र तिथे देखील भाजपने स्वबळाचा नाराज नाही. आता तिथल्या निवडणुका देखील स्वबळावर दोन्ही पक्ष वेगवेगळे लढतायत. तर दुसरीकडे आता जे महानगरपालिका आहेत, मग त्यामध्ये कल्याण डोंबिवली असेल, जी प्रतिष्ठेची महानगरपालिका मागच्या वेळी करण्यात आली होती, त्या महानगरपालिकेकडे आता भाजपने विशेष लक्ष दिलंय. आणि आपण जर बघितलं असेल तर रवींद्र चव्हाण यांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागली आहे आणि याचमुळे कुठेतरी हा पक्षप्रवेशांचा सिलसिला जो आहे तो सुरू आहे.
हम्म
एकमेकांसोबत एकमेकांचे मित्र आता एकमेकांचे शत्रू झालेत का, अशी देखील आता चर्चा रंगू लागलेली आहे.
हम्म
त्याचं प्रमुख कारण हेच आहे. सध्या ज्या पद्धतीने पक्षप्रवेश सुरू आहे त्यामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न भाजपकडून होतोय, तर दुसरीकडे भाजपचे माजी नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न शिंदेच्या शिवसेनेकडून होतोय. त्यामुळे महायुतीतच आलबेल नसल्याचं आणि विशेषतः एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपमध्ये आलबेल नसल्याचं चिन्ह जे आहे, चित्र पाहायला मिळते. त्यामुळे आता स्वतः मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केलेली आहे. आता या मध्यस्थीनंतर नेमके पक्षप्रवेश थांबणार का येत्या काळात?
हम्म
कारण जर बघितलं गेलं तर राज्यात ज्या पद्धतीने भाजप वाढतंय, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा घेतल्यानंतर ज्या पद्धतीने पक्षप्रवेश केले जात आहेत, त्यामुळे.
बर सुशांत, मी थोडंसं थांबवते. आपल्यासोबत शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते अरुण सावंत आहेत. अरुण सावंतजी, ही काय आहे, नाराजी आहे असं समजतंय?
नाराजीचा नाहीये.
मग
जेव्हा युतीमध्ये आपण काम करत असतो तेव्हा काही दोन्ही पक्षांची काही ध्येय धोरणं ही ठरलेली आहेत आणि त्या ध्येय धोरणांना तडा जाणार नाही अशी कामगिरी आणि जबाबदारी प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी, प्रदेश अध्यक्षांनी ही पाळलीच पाहिजे.
हम्म बर हम्म
अन्यथा काय होईल, आपापसामध्येच अशा वादावादी सुरू होतील आणि जनतेला मग काय मेसेज जाईल याचा विचार अशा गोष्टी करणाऱ्यांनी विचार केला पाहिजे, हेच यावरती माझं सांगणं असेल.
हम्म बर, पण मूळ मुद्दा ह्याच्या मागे असा आहे की पक्षप्रवेश, पक्ष फोडले जातात असा आरोप तुमच्या पक्षाकडनं होतोय, पण तुमच्या पक्षात सुद्धा तर भाजपचे कार्यकर्ते आलेले होते.
नाही नाही आम्ही आमच्या पक्षामध्ये आम्ही मुळीच कुठलाही बीजेपी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला फोडून घेण्याचा आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. जे कोणी आले होते त्यांनी पक्ष सोडला, आणखीन आले होते, हे हा आतापर्यंतचा रिझल्ट आहे.
उल्हासनगरचं उदाहरण दिलं जातंय.
मात्र भारतीय जनता पार्टीने सध्या जे पाऊल उचललेलं आहे हे पाऊल कुठेतरी महायुतीला भेद देण्याचा प्रयत्न ठरेल, हे संबंधितांनी याचा विचार केला पाहिजे. अन्यथा दोघांच्याही पक्ष पळवापळवी आणि कार्यकर्त्यांच्या पळवापळवीलाच आता याच्या पुढे एक वेग येईल आणि त्याचा फायदा विरोधी पक्षांना होईल. हे ज्यांनी हे काम केलेले त्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे.
अरुण सावंतजी, पण पक्ष फोडाफोडीचा आरोप तुमच्यावरती सुद्धा झालेला आहे. सुरुवात उल्हासनगर पासून झाली असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तुम्ही केलं तर ते चालतं आणि आम्ही करायचं नाही का, असा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी विचारलेला आहे.
नाही, मला वाटतं ही गोष्ट काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्ट केली होती की आपापसामधील कार्यकर्त्यांना प्रवेश देणं शक्यतो टाळावं. इतर पक्षामधून जर कोणी येत असेल तर त्याचं स्वागत आहे, परंतु भारतीय जनता पार्टी दिलेला शब्द पाळत नाही असंच या गोष्टीवरून म्हणावं लागेल. आणि यापुढे शिवसेना सुद्धा जशास तशीच वृत्ती ठेवेल हे मी या ठिकाणी स्पष्टपणे आपणास सांगू इच्छितो.
तुम्ही म्हणताय भाजपने शब्द पाळला नाही, पण मुख्यमंत्र्यांनी जर असं सांगितलेलं होतं की एकमेकांचे पक्ष फोडू नका, तरीही तुमच्या पक्षाने भाजपचे कार्यकर्ते फोडल्याचा त्यांचा दावा आहे उल्हासनगरमध्ये.
आमच्या पक्षामध्ये जे कोणी भारतीय जनता पार्टीचे आले आहेत त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली होती आणि त्यानंतरच आमच्या पक्षामध्ये आम्ही प्रवेश दिला होता. परंतु सध्या जे काही चाललं आहे हे समाज माध्यमांवरती आपण ऐकतच असाल की कशी नामुष्की भारतीय जनता पार्टीवरती सध्या येत आहे. अनेक गोष्टी ज्या समाजांना आवडत नाहीयेत अशा गोष्टी काही दिवसांपूर्वीच भारतीय जनता पार्टीने केल्या आणि नंतर त्यांना त्या कार्यकर्त्यांना पक्षातून तात्काळ काढण्याची सुद्धा नामुष्की या पक्षावरती आली आहे. तर कृपया अशा गोष्टी त्यांनी करू नये हेच माझं ठामपणे सांगणं असेल.
अरुण सावंतजी, तुम्ही म्हणताय की त्यांनी पक्ष सोडला आणि नंतर ते आमच्याकडे आले म्हणून आम्ही घेतलं. असाच न्याय तर डोंबिवलीमध्ये म्हात्रेंच्या पक्षप्रवेशाला सुद्धा लागतो. आत्ताची नाराजी त्याच्यावरून आहे असं कळतंय.
नाही, पहा, भारतीय जनता पार्टीची नाराजी कशावरून आहे हे मी तुम्हाला आता सांगू शकत नाही. मी माझ्या पक्षाचं जे काही धोरण आहे, आमच्या पक्षाची नाराजी याबद्दल आहे.
नाही, भारतीय जनता पक्षाची नाही, तुमच्या पक्षाची नाराजी, तुमच्या पक्षाची नाराजी. वामन म्हात्रेंचे सुपुत्र भाजपमध्ये आले आणि त्याच्यानंतरची नाराजी दिसते. कॅबिनेटला अनेक मंत्री तुमचे गेले नाहीत.
आमच्या पक्षाची नाराजी याबद्दल आहे की हे सर्व ठरलेलं असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून किंवा नेत्यांकडून आणि खास करून त्यांच्या प्रदेश अध्यक्षांकडून जर अशी कृती होत असेल तर ते भूषणावह नाही.
बर, ठीक आहे अरुण सावंतजी, धन्यवाद आपण पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.